जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच विविध योजनेची माहिती घेतोय, जसे की पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, पी एम किसान योजना असेल, नमो योजना असेल, अशा विविध योजनेची आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच माहिती घेत असतो. काल सुद्धा आपण नुकसान भरपाईच्या संदर्भात काही माहिती घेतली होती. यामध्ये नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, लातूर असेल इत्यादी जिल्ह्याची आपण माहिती घेतली होती आणि त्यामध्ये नुकसान भरपाई या जिल्ह्यात पात्र करण्यात आली होती. आणि मित्रांनो, आज नांदेड जिल्ह्यासाठी एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याची जी पैसेवारी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. अंतिम पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने सुरुवातीला नजरअंदाजी पैसेवारी जाहीर करण्यात येते, त्यानंतर सरासरी अंदाज पैसेवारी ही जाहीर करण्यात येत असते आणि त्यानंतर परत एकदा अंतिम आणेवारी ही जाहीर केली जात असते. आणि मित्रांनो, आज नांदेड जिल्ह्यातील अंतिम आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने अंतिम आणेवारी आपल्याला जाहीर केली जाते त्यानंतर शेतकऱ्यांना बऱ्याच काही योजनेचा फायदा दिला जातो. आता मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या योजनेचा फायदा दिला जातो, त्याचबरोबर कोणते तालुके आणि त्या तालुक्यातील पैसेवारी किती आहे, त्याचबरोबर शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती पात्र करण्यात आलेला आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या, त्याचबरोबर तलाठी असतील, कृषी विभाग असेल, यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. आता पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षा असते नुकसान भरपाई कधी वाटप केली जाणार. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपली पैशाची आणेवारी ही कमी आलेली असते, पन्नास पैशाच्या आत जर आणेवारी आली असेल तर त्या शेतकऱ्यांना बऱ्याच काही योजनेचा फायदा दिला जातो. यामध्ये नुकसान भरपाई सुद्धा दिली जाते. आता मित्रांनो, बिलोली तालुक्यात जवळपास चौवेचाळीस पैसे एवढी आणेवारी आलेली आहे आणि सर्वाधिक कमी पैसेवारी आली जी असेल तर ती फक्त या बिलोली तालुक्यात आलेली आहे. या तालुक्यात चौवेचाळीस पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लोहा तालुक्यात सेहेचाळीस पैसे एवढे आणेवारी आलेले, हदगाव तालुक्यात सत्तेचाळीस पैसे एवढे आलेले, त्याचबरोबर माहूर तालुक्यात सत्तेचाळीस पैसे एवढे आलेले, त्याचबरोबर उमर असेल, भोकर भोकर असेल, मुदखेड असेल, देंगलूर असेल या तालुक्यात एकोणपन्नास पैसे एवढे आणेवारी आलेले, हा हे तालुके सुद्धा पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर मित्रांनो, अर्धापूर तालुक्यात अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे एवढे आणेवारी आलेले. त्याचबरोबर मित्रांनो, नायगाव तालुक्यात अठ्ठेचाळीस पैसे एवढे आलेले. त्याचबरोबर मित्रांनो, अहमद अहमदनगर तालुक्यात मुदखेड, किनवट, नांदेड आणि धर्माबाद, त्याचबरोबर कंधार या तालुक्यात अठ्ठेचाळीस पैसे एवढे आणेवारी आलेले. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने पैशाची आणेवारी जर पन्नास पैशाच्या आत आली असेल तर त्या शेतकऱ्यांना एन डी आरच्या ए डी एसच्या निकषानुसार नुकसान भरपाई ही दिली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, शेतकऱ्यांचं जर पीक कर्ज थकीत असेल किंवा पुनर्गठन असेल त्या शेतकऱ्यांना कर्जाच्या सवलतीमध्ये सुद्धा सवलत दिली जात असते, पैशाच्या कर्जमाफीत सुद्धा सवलत दिली जात असते. त्याचबरोबर मुलाचे शिक्षण जर चालू असेल तर त्या ठिकाणची फी असेल, शाळेला लागणारी जी फी असते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सूट दिली जात असते. आणि त्याचबरोबर मित्रांनो लाईट बिल असेल, लाईट बिल सुद्धा शेतकऱ्यांचं माफ केलं जात जात असते किंवा त्याच्यात मोठी प्रमाणात सवलत दिली जात असते. आता मित्रांनो कर्जमाफीचा संदर्भ असेल, त्याचबरोबर लाईट बिलचा संदर्भ असेल, सरासरी शासनाच्या माध्यमातून यामध्ये कोणत्याच प्रकारचा सध्या तरी पुढाव घे पुढाकार घेण्यात आला नव्हता, परंतु शेतकऱ्यांचं लाईट बिल हे माफ करण्यात आलं होतं. त्यासाठी हा तालुका पूर्णपणे, हा जिल्हा पूर्णपणे नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो ज्या पद्धतीने पैशाची आणेवारी जर कमी आली असेल तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल हे दिला जात असतो. त्या पद्धतीने पीक विम्याचा पीक विम्याची जी सरासरी काढलेली असते किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने तक्रारी केलेल्या असतात, क्लेम केलेले असतात, त्या पद्धतीने पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या जिल्ह्यात मंजूर करण्यात आला होता नांदेड जिल्ह्यात. आणि पैशाची आणेवारी सुद्धा आता अंतिम आलेली आहे. त्या कारणाने कोणत्याही प्रकारचे निकष या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून लावले लावले जाऊ शकत नाहीत, कारण तर सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल किंवा तक्रारीचा पीक विमा असेल या शेतकऱ्यांना दिला जाणं महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर मित्रांनो नुकसान भरपाई सुद्धा या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केली जाऊ शकते. ज्या पद्धतीने कृषी विभागाच्या माध्यम माध्यमातून जो डाटा आहे तो परत तहसील या ठिकाणी दिला जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या ज्या केवायसी होत्या, मागच्या वेळेस आपण ज्या पद्धतीने केवायसी केल्या होत्या, आपल्याला तलाठी यांच्याकडून एक विशिष्ट I D मिळाली होती, त्याच पद्धतीच्या परत एकदा केवायसीच्या याद्या आपल्याला शेतकऱ्यांना दिल्या जातील आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्ज शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे जे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस कोटीची तरतूद या नुकसान भरपाईसाठी केली केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नऊ लाखापेक्षा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत, म्हणजे नऊ लाखापेक्षा अधिक शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि आठशे अठ्ठेचाळीस कोटीचा निधी सुद्धा या तालुक्यात मंजूर करण्यात आलेले आहे, या जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने नांदेड जिल्ह्यातील हे अपडेट होतं. नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. इतर जिल्ह्याची सुद्धा आपण नेहमीच अपडेट घेत राहू. मित्रांनो नक्कीच चॅनलला नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा आपण कोणत्या जिल्ह्यातील आहात आणि आपल्या जिल्ह्यात पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल ती मिळालेली आहे का, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.